हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये, नित्या व्लॉग्समध्ये. सो आजचा दिवस चालू झालेला आहे. इथे बघू शकता किती आभाळ आलेलं आहे, एकदम पाऊस येणार आहे असं वाटतंय. सो घरात भाजी पण नाही आहे. सो आता मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे, येईलच थोड्या वेळात. सो हे खूप बरं झालेलं आहे आणि बाहेर तर पावसामुळे तर अजिबात व्यवस्थित भाज्या भेटत नाही आहेत. सो बघू म्हटलं ऑनलाईन तरी, तर बघूया कशा आलेत, म्हणजे येतील तुमच्यासोबत मी शेअरच करते कशा आल्यात वगैरे. आणि आता तर प्रचंड पाऊस येणार आहे, क्लायमेट बघू शकता, ढगाळ एकदम झालेला आहे. सो चला आता अशा प्रकारे माझे सगळे कामं वगैरे झालेले आहेत, आता आपण जेवण बनवायला घेऊ.
इथे आलेलो लाल माठ मस्त फ्रेश आलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे तेल वेगळं केलेलं. इथे आहे आळूची पानं, त्याच्यानंतर ब्रिंजल, त्यानंतर आणलेले भेंडी, ओ my God, कोबी, त्याच्यामध्ये आहेत कारलं, गवार आणि कॉर्न. सो इथे बघू शकता एकदम फ्रेश अशा भाज्या आलेल्या आहेत. पावसामुळे तर बाहेर बापरे खूपच डेंजर भाज्या भेटत आहेत. काय काय भाज्या तर भेटतच नाही. आता ही पालेभाजी बघू शकता, बाहेर तर भेटतच नाही आहेत. इथे एकदम फ्रेश आणि क्लीन दिलेली आहे त्यांनी. इथे गवार पण बघू शकता, इथे भेंडी, परत कोबी. कालच मी बघितली गवार वगैरे एवढं डेंजर होत्या बाहेर, आणि आता इथे मी ऑनलाईन मागवलं तर किती स्वच्छ आणि चांगले क्लीन आले ते बघू शकता. सो पावसामुळे खूपच प्रॉब्लेम होतो. इथे कारलं पण बघू शकता तुम्ही गाईस. सो थोडे पैसे जास्त जातात पण सगळे व्हेजिटेबल्स वगैरे सगळं फ्रेश येतं. सो तुम्हीही नक्की ऑर्डर करू शकता. बघू शकता एकदम फ्रेश आलेली आहे. मी आता ओपन केलेला आहे. सी. सो येस गाईज, आता आम्ही आलोय भाजी वगैरे घ्यायला. थोडा पाऊस थांबलेला आहे बघू शकता, पण ओला तर आहे. चलो आता भाजी वगैरे घेऊया. भाजी वगैरे आता सगळं घेऊन झालेलं आहे. इथे घेतलेलं आहेत गरम गरम वडापाव. सो आता जाऊया. पाऊस नशीब थांबलेला आहे. I think आता एक तास झाला पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे. सो चलो. सो आता इथे भात शिजायला टाकलाय मी, डाळसुद्धा लावली, दुपारची लाल माठ केलेली आहे मी, ती खाल्ली नाही, वेगळी भाजी केलेली ती खाल्ली.
सो आता चलो.
सो येस गाईज, मी घरी आले, मस्त वडापाव खाल्ला आणि आता डाळ भातसुद्धा लावला, तुम्ही जसं की बघितलं. आणि दुपारी लाल माठची भाजी करून ठेवलेली आणि अगोदर दुसरीवाली केलेली, ती फरसबीचीच बहीण काहीतरी होती मे बी. सो ती गेलेली, ती खाल्ली. मग लाल माठ आहे तशीच आहे. सो वरण, वरण नाही म्हणजे तिखट डाळ केलेली, भात केला आता मी आणि भाकरी. त्याच्यासोबत मी आज फर्स्ट टाईम वेगळी अशी काहीतरी रेसिपी ट्राय करणार आहे. सो ती तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करते. चांगली झाली तर चांगली, नाही झाली तर नाही. आणि चांगली झाली तर नक्की तुम्ही पण बनवून बघा. सो जे वांगं असतं, भरताचं वांगं, सो मोठंवालं, त्याचे मी रेसिपी करणार आहे. तुम्ही बघत राहा एंडिंगपर्यंत ब्लॉग. सो आता चलो ती करून घेऊया. आणि कोण कोण, बरेच लोक वांग्याची काप करत असतील, मी काप करते फ्राय करून.
तर आता इथे मी बेसन घेतले, मीठ, हळद आणि जो लाल तिखट मसाला असतो आपल्या घरातला तो टाकायचा.
सो कोण कोण करतं नक्की सांगा.
त्याच्यानंतर इथे वांगं घेतलेलं आहे मी. एकाच वांग्याचे भरपूर काप झालेले आहेत. आपल्याला थोडेसे मीडियम साईजचे करायचे, जास्त पातळ किंवा जास्त जाड पण नाही करायचे.
सो तुम्ही कशा प्रकारे करताना हेही मला कमेंट करून सांगा. सो मी नक्की नेक्स्ट टाईम तशी ट्राय करेन.
सो इथे आता सगळे असे काप करून घेते मी, बघू शकता तुम्ही.
सो मी आता सध्या तर यूट्यूब जिंदाबाद, त्याच्यावरून बघून मी करत आहे.
त्याच्यानंतर व्यवस्थित अगोदरच वॉश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता तिथे बेसन वगैरे सगळं मी मिक्स करणार आहे एकदम व्यवस्थित.
सो चलो आता ट्राय करूया कशी होते बघू.
इथे बघू शकता प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर मीठ एका साईडला चटणी तसं नाही ठेवायचं, सगळं प्रॉपरली मिक्स करायचं. त्याच्यामध्ये त्यानंतर थोडंसं हलकं पाणी टाकायचं आणि मग पूर्ण प्लेटला ते तसं हे करून घ्यायचं. ॲक्च्युली तो क्लिप घेतलेली पण काय माहिती मी आता एडिट करताना बघितलं ती क्लिप आलेलीच नाही आहे. सो मी तुम्हाला सांगते.
अच्छा, अशी ट्रिक केली काय मग? सुरमई फ्राय कसलं डोकं लावलंय रे. स्मेल तर भारी होतोय मसाल्यांचा. फ्राय करायचा अजून बाकी आहे. सो तेल पण ठेवलं इथं, तवा मस्त गरम झालंय. सो let's go. बघा सुरमई,
व्हेज.
व्हेज सुरमई. ओहो, हो हो हो, भाजले, चटका बसेल. हळू हळू पाण्याचं घेत. व्हेज सुरमई बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय नक्की सांगा. क्वालिटी बघा, डिटेलिंग बघा, डिटेलिंग बघा. काही जण बा मॅड बाय, मॅड बाय.
हम्म.
आता हे अशी रेसिपी स्टेटसला ठेवून खाली लिहिणार ना मॅड बाय मी.
मी नाही लिहित, तसं काय मॅड नाही.
एकदा लिहिलं नव्हतं का तू?
तेव्हा मी लहान होते.
कसला आहे मॅड बाय मी? बाई तू मॅडच आहेस. राग येतोय लगेच ते मॅड पीड असल्या काही गोष्टी बोलला ना.
किती वेळात होतं, कधी होतं काय माहिती.
आता तुम्ही रेसिपी केली, आता तुम्हाला शेफलाच माहिती नाही कधी होतं किती वेळात होतंय,
होईल होईल, नक्कीच होईल.
तर आपल्या गरीबडे जीवाला काय माहिती. आपण काय गरीब दिवस तर खायचं काम करायचं बस, आपल्या गरीबडे जीवाला काय माहिती. हा
चवीचं लागतंय ना गरीबल्या जीवाला,
काय जोरात बोल.
चवीचं लागतंय ना गरीबल्या जीवाला, म्हणून ते बनवायला लागतंय.
चवीचं म्हणजे लागलंच पाहिजे, चवीचं लागलं तरच खाणार, चवीचं नाही लागलं तरी कोणाला सांगणार, कोण ऐकणार आहे आपलं.
गप्प बसावं, शिजतंय का नाही काय माहिती.
ठीक आहे, मिक्सिंग आहे.
बाबा
बैंगनवडे केलेत, बैंगनवडे, बैंगनवडे खाऊन बघ बरं तू एक.
तुम्ही खावा ना पहिलं.
मलाच बळीचा बकरा बनवते इधर टाइम मलाच.
खावा हो, एवढी स्पेशल रेसिपी करते मी तुमच्यासाठी. शिजतंय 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 ब्रो.
स्मेल तर एवढा छान येतोय ना, आता तुम्ही रिअलाइज नाही करू शकत स्मेल, पण स्मेल छान येतो, पण टेस्ट तशी पाहिजे.
असेलच क्रिस्पी. काढू का हो? झालं असेल.
स्मृतीवर आरोप आहे की ती फक्त रॅम्प वॉक करून वॉक करते. तिला
सो आता मी टेस्ट करतोय, ही रिस्क मी घेतोय अशा प्रकारे. सो बघू, ही पूर्ण जिम्मेदारी मी माझ्या जबाबदारीवर घेतोय. काही ही पूर्ण रिस्क मी माझ्या जिम्मेदारीवर, माझ्या जबाबदारीवर घेतोय, तर तुम्ही बघू शकता. सो चला खाऊया, खाऊ.
तर तुम्ही असं असं काहीतरी वेगळंच प्रिटेंड करतो की तो आहे, पण कृती नसताना तो हे असल्यावर त्याचा वापर करतो.
व्हिडिओ अप्रूफ आहे. सो मी काय खाल्लं आणि काय नाही खाल्लं
ते टाकल्याशिवाय कसं त्यांना कळणार सगळं?
मला
केलं तर पाहिजे
तू माझ्यावर मस्ती करतोस, मी नसल्यावर तो मीताबरोबर किंवा प्रणाली बरोबर किंवा रेवतीबरोबर एवढी
बरोबर.
बघितलं.
मस्ती करतो, एवढं खुलून बोलतो की तू सुद्धा स्टेजवर नाही केलंस एका पॉइंटला की तो घाबरून राहतो.
सो let's try.
मग तो म्हणतो की मग तुला मस्ती केला, तेव्हा तो राहतो. मीताला विचार, प्रणालीला विचार, रेवतीला विचार. आता त्याने प्रूव्ह पण केलं.
छान लागतं, सेम सुरमई सारखं लागतंय.
मग उगाच
बघ,
तुम्ही ओव्हर ऍक्टिंग करत.
एवढं भारी करेल एवढं सांगितलं त्यांनी की तू कर, म्हणजे मान, पण तुला डिफेंड करायचं हे लक्षात ठेव, पण तू मजाही कर किंवा तुझं तुझे एसेन्स कॉन्फिडन्स ते तू सोडू नको.
कसं लागतंय? बरे झालं,
तुम्ही पण ट्राय करा, एक नंबर लागतं, फुल झणझणीत झाले.
पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही उत्तम
कसं आहे?
छान झालंय, मस्त लागतंय.
लढलात.
तोंड दाखव.
तुम्ही ज्या पद्धतीने तुमचे पॉइंट्स मांडले, खूप
अजून वाढलेलं आहे, तिथे पडलेलं आहे,
ठाम पद्धतीने मांडले.
मी एक असं करून बघणार. ते रव्याचे झाले, हे आता असे चालले,
फुल झणझणीत. हे आता साधे.
डॉमिनेटिंग आहे किंवा श्रुती याला बोलू देत नाही,
मस्त होतं.
अयो लय तिकडे
या केसमध्ये श्रुती is not guilty.
खूप झणझणीत झाले.
Please please बसून घ्या.
हे नसतील एवढे, हे साधे
हे साधे आहेत का?
पुढचा खटला आहे आयुषी विरुद्ध व्यक्ती.
त्यांना नाही जास्त मसाला.
मस्त झाले पण.
आरोपपत्र जेसीबी दाखल केलंय. तुम्हाला विनंती या आणि तुमची केस
काय काय करामती करत असते.
मग
सांगा sir. On the next
कसं आहे मग व्हेजमध्ये?
सो जे काही पण केलेलं आहे रेसिपी ती खूप खरंच खूप छान आहे, तुम्ही पण ट्राय करा.
तुम्ही प्लीज इकडे आरोपपत्र
जे प्युअर व्हेजिटेरियन असतील, ज्यांना मच्छी वगैरे खायची नसेल किंवा खात नसतील, त्यांनी हे एकदा खाऊन बघा.
की अनुसया या शोमध्ये इमेज कॉन्शियस आहे. कुठलंही गेम जर तिच्यावर असेल किंवा सेलिब्रिटी असेल तर ती स्वतः
असं करून वांगा, तो मोठावाला वांगा आणून त्याला स्लाइस करून सुरमईसारखं सेम, आणि हे असं सुरमईसारखं म्हणजे रेसिपी माहिती आहे ना तुम्हाला, रव्या
इमेज कॉन्शियस
दाखवले.
मेव्यामध्ये फ्राय करायचं, एक नंबर सेम सुरमई लागते सेम.
तुला असं वाटतं तू चांगलं मेंबर आहेस? सगळ्याच मेंबर्सपेक्षा मी इथे लहान आहे, पण मला असं वाटतं माझ्यामध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे, माझ्याकडे जेवढं काही नॉलेज आहे, तेवढं मी सगळं वापरून विषयाला पुढपर्यंत न्यायचा प्रयत्न करते.
सो चलो तर मस्तपैकी जेवण आलेलं आहे. दोन चपाती, तिखट वरण, कुठली भाजी?
लाल माठ.
लाल माठ आणि व्हेज सुरमई. सुरमई तुम्ही बघू शकता, एक नंबर लागते. सो ये जेवायला. हे पण घेतलं. गाईज, फर्स्ट बाईट बघूया कसं लागतंय. सुरमईसोबत, भाजीसोबत खातो पहिला. छान झाले भाजी. सुरमई. एक नंबर. काय?
फिश खाल्ल्यासारखं लागतं ना, मस्त झालं. तर येस, मस्त जेवण वगैरे झालं आणि खरंच खूप छान झालेले. ते वांग्याचे जे काप बनवलेले खरंच खूप मस्त लागत होते, एकदम भारी झालेले आणि एकदम फिश फ्राय करतो ना आपण तशीच टेस्ट होती, काहीच फरक नव्हता, फक्त व्हेजमध्ये होतं. ज्यांना खरंच काय चालू आहेत त्यांचे उपवास किंवा XYZ जर असेल, नॉनव्हेज खात वगैरे नसेल, तर त्यांनी नक्की असं खाऊन बघावं, खरंच खूप मस्त आणि छान लागतं. सो अशा प्रकारे आपला दिवस एंड झालेला आहे. छान असं छोटंसं मी ब्लॉग केलेला आहे, आता प्रॉपर करेन मी. सो आजच्या ब्लॉगमध्ये बघितलं ही जी वेगळी रेसिपी मी ट्राय केलेली आहे ती बनवलेली आहे. आणि यस, थोडा पाऊस आज जरा कमी आहे. तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या एरिया किंवा तुमच्या इथे किती पाऊस आहे नक्की मला सांगा, थांबला आहे की नाही वगैरे. आणि जास्तीत जास्त स्वतःची पण काळजी घ्या, कुटुंबाची पण तुमच्या काळजी घ्या आणि बाहेरचं जास्त खाऊ नका, व्यवस्थित राहा, काळजी घ्या. सो चला आता व्हिडिओला एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So stay tuned guys for the next video. Thanks for watching.